G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. पेन्शनधारकांसाठी, सेवानिवृत्त वेतनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. हे दोन लाभ अनुज्ञेय करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असे निर्णय निर्गमित झालेले आहेत. काय आहेत आदेश आणि या आदेशाचा फायदा कोणत्या विभागातील पेन्शनधारकांना, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, बऱ्याच दिवसापासून पेन्शनधारक सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीबाबत आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट प्राप्त होत होत्या. बऱ्याच पेन्शनधारकांच्या सातव्या वेतन आयोगाच्या प्रलंबित हप्त्यासंदर्भात पहिला, दुसरा, तिसरा हप्ता अजूनही देय झालेला नाही आणि या संदर्भात तीस जानेवारी म्हणजे कालच अतिशय महत्त्वपूर्ण असे आदेश निर्गमित झालेले आहेत. शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य यांचे हे आदेश आहेत. याच्यामध्ये सातव्या वेतन आयोगाचा चौथा हप्ता पेन्शनधारकांना ऑनलाईन पद्धतीनं अदा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे आणि ज्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना अजूनही प पहिला, दुसरा, तिसरा हप्ता देय आहे त्या पेन्शनधारकांना पहिला, दुसरा, तिसरा हप्ता आणि चौथा हप्ता असं एकत्रितपणे हे देण्यात यावेत असे आदेश देण्यात आलेले आहेत. ॲक्च्युली हे जानेवारी महिन्याच्या वेतन देयकासोबत देण्यात यावेत असं याच्यामध्ये उल्लेख आहे, परंतु हे आदेश जे आहेत ते महिन्याच्या शेवटी निघाल्यामुळं कदाचित जे हप्ते ज्यांचे प्रलंबित आहेत त्यांना फेब्रुवारीच्या महिन्याच्या वेतन देयकासोबत त्यांना या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. अशा पद्धतीनं सातव्या वेतन आयोगाच्या पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हप्ता जो आहे तो निर्गमित होणार आहे, वितरित होणार आहे. त्याचबरोबर आणखी एक आदेश तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की सेवानिवृत्त वेतनधारकांना विहित मुदतीत संगणक अर्हता प्राप्त न केलेले त्यांच्या उपदानातून वसूल करण्यात आलेली अतिप्रदान रक्कम परत करण्याबाबत तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हे महा महाराष्ट्र शासनाचे आदेश आहेत. याच्यामध्ये ज्या पेन्शनधारकांचे किंवा सेवानिवृत्त धारकांचं वेतन जे आहे ते संगणक पात्रता परीक्षा किंवा संगणक अर्हता प्राप्त न केल्यामुळं त्यांची रक्कम वसूल झालेली आहे, अशा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना ही रक्कम जी आहे ती परत मिळण्यासाठी हे आदेश झालेले आहेत आणि वसुली जर सुरू असेल ती वसुली स्थगित करण्यासंदर्भातले हे महत्त्वपूर्ण आदेश शरद गोसावी, शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य यांनी निर्गमित झालेले आहेत.
यांनी निर्गमित केलेल्या आहेत. त्यामुळं पेन्शनधारकांसाठी, सेवानिवृत्त वेतनधारकांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी. महत्त्वपूर्ण अपडेट्स अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.